नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे संडे आणि सकाळी सकाळी बघू शकता किती छान असं बाहेरचं वातावरण झालेलं आहे ते. आत्ताच पाऊस पडून गेला आणि त्याच्यानंतर बघू शकता एकदम थंडगार आणि हिरवगार असं वातावरण झालेलं आहे. तर सकाळी सकाळी नाश्त्यांसाठी आहोने आणला होता या ठिकाणी समोसे आणि वडापाव बाहेरून येता येता. तर बघू शकता एकदम खस्ता असे समोसे आहेत, त्यामुळे मला समोसे खूपच आवडतात. सोबतच वडापावसुद्धा आहे. आता आम्ही काय केलं, हाच नाश्ता करून घेतला, कारण संडे म्हणलं ना तर घरातले आणि बाहेरचे दोन्ही पण भरपूर अशा आपल्याला कामं असतात जे की आपण रविवारच्या दिवशी काढतो. नाश्ता केल्याच्या नंतर मेन काम जे होतं ना तर ते म्हणजे आपल्या कुकिंग चॅनलसाठी रेसिपी शूट करणं. तर या ठिकाणी आज मी एकदम पौष्टिक पारंपरिक अशी पावसाळ्यात बनवली जाणारी रेसिपी शूट केलेली आहे, जी की आहे शेंगोळे आजीच्या पद्धतीने. तर पावसाळ्यामध्ये ही रेसिपी खास करून खाल्ली जाते. तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ना कमेंट करून नक्कीच कळवा आणि ही रेसिपी आपल्या दुसऱ्या चॅनलवर पाहायला विसरू नका. तर सगळ्यात मेन काम आणखी एक होतं की गहू हे आपल्याला पूर्ण पावसाळ्यासाठी स्टोअर करून घ्यायचे. तर ते मी कसे करायचे तुम्हाला दाखवते. तर काय करायचं, सुरुवातीला आपल्याला ह्या गव्हाला ऊन देऊन घ्यायचे. ऊन असेल ना तर नक्कीच द्या. आणि त्याच्यानंतर ज्या पण आपल्याला टिपामध्ये टाकीमध्ये स्टोअर करायचे ते अगोदर स्वच्छ धुवून ते सुद्धा उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, पुसून घ्यायचे. त्याच्यानंतर खाली आपल्या लिंबाचा पाला टाकायचा, वरून गहू टाकायचे. तर अशा पद्धतीने आपण हे गहू पूर्ण पावसाळाभर वर्षभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. बरेचसे हॅक दाखवतात की एखाद्या पोटलीमध्ये बांधून ठेवा पाला, त्याने याच्यामध्ये बादाड होणार नाही, पण त्याने होतातच. तुम्ही अशा पद्धतीने टाकून ठेवला ना तर त्याने नक्कीच बादाड किंवा सोनकिडे तुमच्या गव्हामध्ये होणार नाही. आता तुम्हाला वाटेल की निवडताना याचा किती त्रास होईल, हा पाला काढायचा कसं काय, तर थोडंसं चाळलं किंवा थोडंसं सुपावरती पाखडलं ना की हा पाला लगेचच हवेने उडून जातो, कारण तो तेव्हापर्यंत वाळून जातो, त्यामुळे तो काढण्यासाठी पण एकदम सोपं होतं. तर अशा पद्धतीने बघू शकता मी आणि पोरगंसुद्धा मला मदत करते पाला टाकण्यासाठी. तर संपूर्ण जेवढे पण गहू होते ना 2 टीप भरून, तर संपूर्ण याच्यामध्ये मी अशा पद्धतीने पाला टाकून घेतलेला आहे. तर मला सगळ्यात जास्त ही पद्धत आवडते, कारण ह्याला तर आपल्याला काही खर्च लागत नाही आणि सोबतच गहू पण आपले एकदम चांगले राहतात. आता जर तुम्हाला याच्यात बोरिक पावडर वगैरे जरी टाकून ठेवायचे असेल ना तरीसुद्धा तुम्ही टाकून ठेवू शकता, किंवा तेजपत्ता किंवा थोड्याशा लवंगा टाकल्या ना तरीसुद्धा हे गव्हामध्ये सोनकिडे होत नाही. आता अशा पद्धतीने पूर्ण पावसाळाभर तर आपले गहू स्टोअर झालेले आहेत. दोन्ही टिपं बघू शकता मी भरून घेतलेले आहेत. ऊन असेल तर थोडा वेळ आणखी उन्हात ठेवा, नसेल तर झाकण लावून तुम्हाला घरामध्ये जसे जिथं स्टोअर करायचे ना तिथं नेऊन ठेवून देऊ शकता. तर तुम्ही कशा पद्धतीने गहू स्टोअर करता ते पण मला कमेंट करून कळवा. तर घरातले भरपूर कामं करता करता संध्याकाळ झाली होती. त्याच्यानंतर ना आम्ही गेलो होतो आज बाहेर जेवणासाठी, कारण खूप दिवस झाले बाहेर जेवायला नव्हतो गेलो, म्हणून आज ना चिकन खायची इच्छा झाली होती तर बाहेर जेवायला गेलो. पण ह्याला बघू शकता, ह्याला खायचं होतं चायनीज, तर त्याला मागवला होता ट्रिपल राईस आणि आम्ही बिर्याणी, लॉलीपॉप आणि भरपूर सारं चिकन घरी आल्याच्या नंतर होमवर्क पूर्ण केला, जेणेकरून उद्या शाळेमध्ये दाखवण्यासाठी. तर आजचा दिवस इथंच संपलेला आहे. तुम्हाला हा vlog कसा वाटला मला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की.